नमस्कार मंडळी मंडळी एकोणतीस जिल्ह्यात परत पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे असे बरेच काही आपण व्हिडिओ पाहिलेले, परंतु या व्हिडिओ मागचं सत्य काय? कोणी म्हणते पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळणार, कोणी म्हणते पंचवीस टक्के मिळाला, परत पंच्याहत्तर टक्के पीक विम्याची रक्कम वाटप केली जाणार, एकोणतीस जिल्ह्यात पीक विम्याची वाटप केली जाणार, हे अशा पद्धतीचे बरेच काही व्हिडिओ आहेत. परंतु या व्हिडिओ मागचं खरंच सत्य काय? पंचवीस टक्के रक्कम मिळाली, आता परत पंच्याहत्तर टक्के रक्कम मिळणार का? संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं किंवा पांढरं सबस्क्राईबचं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. आपले काही कमेंट असतील ते सुद्धा करायला विसरू नका. आपल्या जिल्ह्यात पीक विमा मिळालेले असेल ते सुद्धा सांगायला विसरू नका. आपल्या जिल्ह्यात पीक विम्याची रक्कम वाटप झाली नसेल ते सुद्धा सांगायला विसरू नका. नक्कीच कमेंट करा. लाईकचं बटन दिसेल त्याला सुद्धा क्लिक करायला विसरू नका आणि हा जर व्हिडिओ आवडला तर शेअर करायला सुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी आपल्या शेती पिकाचं नुकसान झालं होतं आणि यापैकी हिंगोली पीक विम्याचं वाटप झालेले आहे पंचवीस टक्के अग्रिमचं पीक विम्याचं, त्याचबरोबर परभणीच्या पीक विम्याचं पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप झालेलं आहे, यवतमाळचा सुद्धा पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे, त्याचबरोबर तुमचा वाशिम जिल्हा असेल त्या जिल्ह्याचं सुद्धा पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे, अकोला जिल्ह्यात काही प्रमाणात पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे, अमरावतीचा पीक विमा सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे, त्याचनंतर सांगलीचा पीक विम्याचं सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे, धाराशिवचा सुद्धा पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे, त्याचबरोबर तुमचा बीडचा पीक विमा असेल दोन हजार तेवीसचा तो सुद्धा सॉरी बुलढाण्याचा पीक विमा सुद्धा दोन हजार तेवीसचा वाटप सुरू झालेला आहे. त्याचबरोबर जे काही उर्वरित तालुके आहेत नंदुरबारचा पीक विमा असेल त्याचं सुद्धा वाटप केलं जाणार आहे. अशा पद्धतीने बऱ्याच पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. छत्रपती संभाजीनगरचा पीक विमा सुद्धा पेंटिंग आहे, तो पीक विमा सुद्धा लवकरच वाटप केला जाणार आहे. आणि खास तर जे काही नांदेड जिल्हा आहे त्या नांदेड जिल्ह्यात अग्रिमचा पीक विमा लागू झालेला आहे, या नांदेडचा पीक विम्याचं सुद्धा वाटप सुरू होणार आहे. याला सुद्धा काही प्रमाणात टाइम लागत आहे, परंतु पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. आता हे सर्व काय झालेले आहे, पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हिंगोली जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आला होता, तुमचा परभणी जिल्हा पीक विम्याचा अग्रिमच्या पंचवीस टक्क्यासाठी मंजूर करण्यात आला होता. त्याचबरोबर जे काही यवतमाळचा पीक विमा असेल तो तक्रारीचा पीक विमा काही प्रमाणात वाटप करण्यात आलेला आहे आणि जो काही सरसकटचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा असेल तो सुद्धा यवतमाळचा वाटप करण्यात येणार आहे. आणि त्याचबरोबर तुमचा नांदेडच्या पीक विम्याचं सुद्धा लवकरच वाटप केलं जाणार आहे. परंतु हे पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेला आहे. जे काही अधिसूचना काढलेल्या होत्या त्या अधिसूचनेचा पीक विमा वाटप करण्यात झालेला आहे. यापैकी बऱ्याच जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप झालेलं आहे आणि जे काही उर्वरित जिल्हे आहेत त्या जिल्ह्याचं पीक विम्याचं वाटप सुद्धा दुसऱ्या टप्प्यासाठी जी काही मंजुरी देण्यात आलेली आहे राज्य सरकारच्या माध्यमातून ते सुद्धा वाटप केलं जाणार आहे. परंतु आपल्यालाही प्रश्न पडलेला असेल, आता आपल्याला जे काही हेक्टरी पाच हजार रुपयाचं अनुदान वाटप झालेलं आहे, मग उर्वरित रक्कम कधी वाटप केली जाणार आहे, असे बरेच काही कमेंट आहेत. कोणी म्हणते पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप झालेलं आहे, पंच्याहत्तर टक्के पीक विमा कधी मिळणार असे काही कमेंट आहेत. जे काही स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी पीक विम्याचं मंजुरी देण्यात आली होती त्या पीक विम्याचं वाटप झालेले आहे. आणि जे काही कहाणी पश्चात पीक विमा असेल, जर आपण व्यक्तिगत क्लेम पीक विम्याचा केलेला असेल तर ते पीक विमा सुद्धा वाटप केला जाणार आहे. म्हणजे पंचवीस टक्के जे काही रक्कम असेल ती खात्यावरती जमा झालेली आहे आणि उर्वरित जे काही पंच्याहत्तर टक्के जे शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल केलेले होते अशा व्यक्तिगत क्लेमच्या पीक विम्याचं वाटप हे केले जाणार आहे. यासाठी परत एकदा कालच्या जी आरमध्ये मंजुरी देण्यात आलेली जी काही रक्कम असेल, मला वाटते तीन हजार एकशे काहीतरी पंचावन्न का काहीतरी कोटीचा पीक विम्याचं परत एकदा मंजुरी देण्यात आलेली आहे. त्या पीक विम्याचं वाटप सुद्धा केलं जाणार आहे. म्हणजे पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप सुद्धा केले जाणार आहे. परंतु ध्यानात घ्या, ज्या शेतकऱ्याच्या माध्यमातून कहाणी पश्चात जो काही आपण अंतिम कहाणीचा पीक विमा असेल, जो काही कहाणी पश्चातचा पीक विम्याचा क्लेम असेल, ज्या ज्या शेतकऱ्यांनी व्यक्तिगत क्लेम केले होते अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. जे काही तुम्ही कहाणी पश्चातचा अगोदरचा पीक विमा असेल, सुरुवातीला जे काही सोयाबीनची अवस्था कमी असेल किंवा जे काही शेंगा असला, जे काही वादे असेल त्या ठिकाणी आपण जर क्लेम केलेला असेल अशा शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळणार नाही. ज्या शेतकऱ्यांनी कहाणी पश्चात पीक विम्याची तक्रार केलेली असेल त्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. पंच्याहत्तर टक्के यालाच म्हणतात. जे काही शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं असेल त्या शेतकऱ्यांच्या नुकसानाच्या संदर्भात काढणी पश्चात ज्या शेतकऱ्यांनी तक्रार केलेली असेल अशा तक्रारीचा पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. पंचवीस टक्के आपल्याला पाच हजार रुपये हेक्टरी अनुदानाची रक्कम मिळालेली असेल ती आपल्याला तेवढीच आहे. कारण तर सरसकट जे काही पीक विमा लागू करण्यात आला होता हिंगोली, परभणी, नांदेड आणि यवतमाळ या जिल्ह्यात पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा वाटप झालेला आहे आणि उर्वरित जे काही व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते अशा व्यक्तिगत क्लेमचा पीक विमा एकोणतीस जिल्ह्यात वाटप केला जाणार आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी व्यक्तिगत क्लेम दाखल केलेले आहेत अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळणार आहे. याच्या संदर्भात परत राज्य सरकारच्या माध्यमातून आता याचं वाटप कधी केले जाते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर जे काही उर्वरित जिल्हे असतील त्या जिल्ह्यात एकही रुपया रुपया मिळाला नाही अशाही जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप येत्या दोन ते चार दिवसात वाटप हे केलं जाऊ शकते. कारण तर ज्या पद्धतीने एकोणतीस जिल्ह्यापैकी जवळपास पंधरा ते सोळा जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप सुरू झालेले आणि उर्वरित जे काही जिल्हे असतील त्या जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं जे काही पीक विमा कंपनीच्या माध्यमातून आपण क्लेम चेक केलेले होते त्या क्लेमच्या मध्ये जे काही झिरो दाखवत होता त्याला आता मंजुरी देण्यात आलेली आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर जी काही पीक विम्याची रक्कम आहे ती वाटप केली जाणार आहे. अशा पद्धतीने एकोणतीस जिल्ह्यात हे महत्त्वाचं असं अपडेट होतं. उर्वरित पंचवीस टक्के आणि पंच्याहत्तर टक्के अशा पद्धतीने आपण माहिती घेतलेली आहे. ज्या ज्या जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल केलेले आहेत अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. या संदर्भात कोणकोणत्या जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप पंच्याहत्तर टक्के केलं जाणार आहे नेक्स्ट व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. परंतु त्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. काळा किंवा पांढरा बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. घंटीचं बट बटन जे आहे ते ऑन करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला एखादा नवीन व्हिडिओ टाकल्यानंतर लगेच पाहायला मिळेल. जय शिवराय.